श्रीशिवलीलामृत अध्याय २. श्री गणेशाय नमः. जेथे सर्वदा शिवस्मरण तेथे भुक्तिमुक्ती सर्व कल्याण. नाना संकटे विघ्ने दारुण न बाधती कालत्रयी. संकेते अथवा हास्य करुण आलस्याभिसे घडो शिवस्मरण. न कळता परिसासी लोह जाण संघटता सुवर्ण करी की. न कळता प्राशिले अमृत परी अमर करी की. यथार्थ औषधी नेनता भक्षित परी रोग सत्य हरी की. शुष्क तृण पर्वत अद्भुत नेनता बाळक अकस्मात अग्निस्फुल्लिंग टाकीत परी भस्म यथार्थ करी की. तैसे न कळता घडे शिवस्मरण परी सकळ दोषा होय दहन. अथवा विनोदे करून शिवस्मरण घडो का. हे का व्यर्थ हाका फोडिती शिव शिव नामे ओरडती. अरे का हे उगे न राहती हर हर गर्जती वेळोवेळा. शिवनामाचा करीती कोल्हाळ माझे उठविले कपाळ. शिव शिव म्हणता वेळोवेळ काव येते यांच्या हाता. ऐसी हेळना करी क्षणक्षणी परी उमा वल्लभ नामये वदनी. पुत्र कन्या नामे करुणी शिवस्मरण घडो का. महाप्रीतीने करिता शिवस्मरण आदरे करिता शिवध्यान. शिवस्वरूप मानुनी ब्राह्मण संतर्पण करी सदा. ऐसी शिवी आवडी धरी त्याही माझी आली शिवरात्री. उपवास जागरण करी होय बोहरी महत्पापा. ते दिवशी बिल्वदळे घेऊन यथासांग घडले शिवार्चन. तरी सहस्रजन्मीचे पाप संपूर्ण भस्म होऊन जाईल. नित्य बिल्वदळे शिवासी वाहत त्या एवढा नाही पुण्यवंत. तो तरेल हे नवल नवे सत्य त्याच्या दर्शने बहुत तरती. प्रातःकाली घेता शिवदर्शन यामिनीचे पाप जाय जळून. पूर्वजन्मीचे दोष गहन माध्यान्ही दर्शन घेता नुरती. सायंकाळी शिव पाहता सप्रेम सप्तजन्मीचे पाप होय भस्म. शिवरात्रीचा महिमा परम शेषही वर्णू शकेना. कपिलाषष्ठी अर्धोदय संक्रमण महोदय गजच्छाया ग्रहण इतुकेही पर्वकाळ ओवाळून शिवरात्रीवरून टाकावे. शिवरात्री आधीच पुण्य दिवस त्याहीवरी पूजन जागरण विशेष. त्रिकाळ पूजा आणि रुद्रघोष त्याच्या पुण्यासी पार नाही. वसिष्ठ विश्वामित्रादी मुनीश्वर सुरगण गंधर्व किन्नर सिद्धचारण विद्याधर शिवरात्री व्रत करीताती. यदर्थी सुरस कथा बहुत शौनकादिका सांगे सूत. ती श्रोती ऐकावी सावचित्त अत्यादरे करुणिया. तरी मासा माझी माघ मास ज्याचा व्यास महिमा वर्णी विशेष. त्याही माझी कृष्ण चतुर्दशीस मुख्य शिवरात्र जाणीजे. विंध्याद्रिवासी एक व्याध मृग पक्षी घातक परमनिषिद्ध महानिर्दय हिंसक निषाद केले अपराध बहु त्याने. धनुष्यबाण घेऊनी करी पारधीस चालिला दुराचारी. पाशवागुरा कक्षेसी धरी कवच लेत हरितवर्ण. करी गोधांगुलीत्राण आणिकही हाती शस्त्रसामग्री घेऊन काननी जाता शिवस्थान शोभायमान देखिले. तव तो शिवरात्रीचा दिन. यात्रा आली चहूकडून शिवमंदिर शृंगारून शोभा आणिली कैलासीची. शुद्ध रजतगटवर्ण देवालय झळके शोभायमान. गगनचुंबित ध्वजपूर्ण रत्नजडित कळस तळपताती. मध्ये मणिमय शिवलिंग भक्त पूजा करीती सांग. अभिषेक धारा अभंग विप्र धरिती रुद्रघोषे. एक टाळ मृदुंग घेऊन सप्रेम करीती शिवकीर्तन. श्रोते करटाळी वाजवून हर हर शब्दे घोष करीती. नाना परिमळ द्रव्य सुवास तेने दशदिशा दुमदुमिल्या विशेष. लक्षद्वीपाचे प्रकाश जलज घोष घंटारव. शशिमुखा गर्जती भेरी त्यांचा नाद न माये अंबरी. एवं चतुर्विध वाद्ये नाना परी भक्त वाजविती आनंदे. तो तेथे व्याध पातला समोर विलोकी सर्व सोहळा. एक मुहूर्त उभा ठाकला हसत बोलिला विनोदे. हे मूर्ख अवघे जन येथे द्रव्य काय व्यर्थ नासून. आत दगड बाहेर पाषाण देवपण येथे कैसे उत्तम अन्न सांडून व्यर्थ का करीती उपोषण. ऐसिया चेष्टा करीत तेथून कानना प्रती जातसे. लोकनामे गर्जती वारंवार आपणही विनोदे म्हणे शिव हर हर. सहज सव्य घालुनी शिवमंदिर घोर कांतार प्रवेशला. वाचेशी लागला तोची वेद विनोदे बोले शिवशिव शब्द. नामप्रतापे दोष अगाध झडत सर्व चालिले. घोरांध्र सेवता वन नाढळतीच जीव लघु दारुण. तो वरुण दिग्वधूचे सदन वासरमणी प्रवेशला. निशा प्रवर्तली सबळ की ब्रह्मांड करंडा भरले काजळ. की विशाळ कृष्ण कंबळ मंडप काय उभारिला. विगतधवा जेवी कामिनी तेवी न शोभे कदा यामिनी. जरी मंडित दिसे उडुगणी परी पतिहीन रजनी ते. जैसा पंडित गेलिया सभेतून मूर्ख जलपती पाखंड ज्ञान. जेवी असता जाता सहस्र किरण उडुगणे मागे झळकती. असो ऐशी निशा दाटली सुबद्ध अवघा वेळ उपवासी निषाद. तो एक सरोवर अगाध दृष्टी देखिले शोधिता. अनेक संपत्ती सभाग्य सदनी तेवी सरोवरी शोभती कुमुदिनी. तटी बिल्ववृक्ष गगनी शोभायमान पसरला. योगभ्रष्ट कर्मभूमीस पावती जनन तेवी बिल्व डहाळिया गगनीहून. भूमीस लागल्या घेऊन माझी रवी शशी किरण न दिसे.
त्यात तम दाटले दारुण. माझी बैसला व्याध जाऊन. शरासनी शर लावून. कानाडी ओढोनी सावज लक्षी. दृष्टी बिल्वदळे दाटली बहुत. ती दक्षिण हस्ते खुडोनी टाकीत. तो तेथे पद्मज हस्ते स्थापित शिवलिंग दिव्य होते. त्यावरी बिल्वदळे पडत. तेणे संतोषला अर्पणानाथ. व्याधास उपवास जागरण घडत. सायास न करिता अनायासे. वाचेनी शिवनामाचा चाळा. हर हर म्हणे वेळोवेळा. पापक्षय होत चालला. पूजन स्मरण सर्व घडले. एक याम झालिया रजनी. तो जलपाना लागी एक हरिणी. आली तेथे ते गर्भिणी. परमसुकुमार तेजस्वी. व्याध तिये लक्षिला दुरून. कृतांतवत परमदारुण. आकर्ण ओढिला बाण. देखोनिया हरणी बोलतसे. म्हणे महापुरुषा अन्यायाविन. का मजवरी लाविला बाण. मी तव हरिणी आहे गर्भीण. वध तुवा न करावा. उदरात गर्भ सूक्ष्म अज्ञान. वधिता दोष तुज दारुण. एक रथभरी जीव वधिता सान. तरी एक वस्त वधियेला. शतवस्त वधिता एक. वृषभहत्येचे पातक. शतवृषभ ते गोहत्या देख. घडली शास्त्र वदतसे. शतगोहत्याचे पातक पूर्ण. एक वधिता होय ब्राह्मण. शतब्रह्महत्याचे पातक जाण. एक स्त्री वधिलिया. शतस्त्रियाहुनी अधिक. एक गुरुहत्येचे पातक. त्याहुनी शतगुणी देख. एक गर्भिणी वधिलिया. तरी अन्याय नसता ये अवसरी. मज मारिसी का वनांतरी. व्याध म्हणजे कुटुंब धरी. उपवासी वाट पाहत. मीही आजी निराहार. अन्न नाहीच अणुमात्र. परी मृगी होऊनी सुंदर. गोष्टी वदसी शास्त्रीच्या. मज आश्चर्य वाटते पोटी. नरा ऐशा सांगती गोष्टी. तुझ देखोनिया दृष्टी. दया हृदयी उपजतसे. पूर्वी तू होतीस कोण. तुझ एवढे ज्ञान कोठून. तू विशाळ नेत्री रूपलावण्य. सर्व वर्तमान मज सांगे. मृगी म्हणे ते अवसरी. पूर्वी मंथन करिता क्षीरसागरी. चतुर्दश रत्ने काढिली सुरासुरी. महाप्रयत्ने करुनिया. त्या माझी मी रंभा चतुर. मज देखोनी भुलती सुरवर. नाना तपे आचरोनी अपार. तपस्वी पावती आम्हा ते. म्या नयन कटाक्ष जाळे पसरून. बांधिले निजराचे मनमीन. माझिया अंग सुवासा वेधून. मुनी भ्रमर धावती. माझे गायन ऐकावयास सुरंग. सुधापाणी धावती कुरंग. मी भोगी स्वर्गीचे दिव्य भोग. स्वरूपे न मानी कोणासी. मद अंगी चढला बहुत. शिवभजन टाकिले समस्त. शिवरात्री सोमवार प्रदोष व्रत शिवार्चन सांडिले म्या. सोडोनी सुधापान करू लागले मद्यप्राशन. हिरण्यनामा दैत्य दारुण सुर सोडोनी रतले त्यासी. ऐसा लोटला काळ अपार मृगयेसी गेला तो असुर. त्या दुष्टासंगे अपर्णावर भजन पूजन विसरले. मनास ऐसे वाटले पूर्ण असुर गेला मृगये लागून. इतक्यात घ्यावे शिवदर्शन म्हणून गेले कैलासा. मज देखता हिमनगजामात परम क्षोभोनी शाप देत. तू परमपापिनी यथार्थ मृगी होई मृत्युलोकी. तुझ्या सख्या दोघी जणी त्या होतील तुसवे हरिणी. हिरण्य असुर माझिये भजनी असावध सर्वदा. तोही मृग होऊन सत्य तुम्हासीच होईल रत. ऐक व्याधा सावचित्त. मग म्या शिव प्रार्थिला. हे पंचवदना विरूपाक्षा सच्चिदानंदा कर्माध्यक्षा. दक्षम खदलना सर्वसाक्षा उशाप देई आम्हा ते. भोळा चक्रवर्ती दयाळ उशाप वदला पयफेन धवल. 12 वर्षे भरता तात्काळ पावाल माझी आपदा ते. मग आम्ही मृगयोनी जन्मलो ये कर्म अवनी. तरी मी गर्भिणी आहे हरिणी. प्रसूतकाल समीप असे. तरी मी आपल्या स्वस्थळा जाऊन सत्वर येते गर्भ ठेवून. मग तू सुखे घेई प्राण सत्यवचन हे माझे. ऐसे मृगी बोलिली सावचित्त त्यावरी तो व्याध काय बोलत. तू गोड बोलसी यथार्थ परी विश्वास मज न वाटे. नाना परी असत्य बोलोन करावे शरीराचे संरक्षण. हे प्राणी मात्रास आहे ज्ञान तरी तू शपथ वदे आता. महत्पापे उच्चारून शपथ वंदे यथार्थ पूर्ण. यावरी ते हरिणी दीनवदन वाहत आण ऐका ते. ब्राह्मण कुळी उपजोन जो न करी वेदशास्त्राध्ययन. सत्यशौचवर्जित संध्याहीन माझे शिरी पातक ते. एक वेद विक्रय करीती पूर्ण कृतघ्न परपीडक नावडे भजन. एक दानासी करीती विघ्न गुरुनिंदा श्रवण एक करीती. रमावर उमावराची निंदा त्या पापाची मज होय आपदा. दान दिधले जे ब्रह्मवृंदा हिरोणी घेती माघारे. एक यती निंदा करीती एक शास्त्रे पाहती द्वैत निर्मिती. नाना भ्रष्ट मार्ग आचरिती स्वधर्म आपुला सांडुनिया. देवालया माझी जाऊन हरिकथा पुराण श्रवणी. जे बैसती विडा घेऊनी ते कोडी होती पापी. जे देवळात करीती स्त्री संभोग की स्त्री भरतारासी करीती वियोग. ते नपुसक होणी अभाग्य उपजती या जन्मी. वर्मकर्मे निंदा करीत तो जगपुरी पुरुषभक्षक काग होत. शिष्यासी विद्या असोनी न सांगत तो पिंगळा होत निर्धारे.
अनुचित प्रतिग्रह ब्राह्मण घेती, त्या निमित्ते गंडमाळा होती. परक्षेत्रीच्या गायी वळूनी आणिती, ते अल्पायुषी होती या जन्मी. जो राजा करी प्रजापीडन, तो या जन्मी व्याघ्रका सर्प होय दारुण. वृथा करी साधू छळन, निर्वंश पूर्ण होय त्याचा. स्त्रिया व्रतनेम करीत, भर्तारासी अव्हेरीत, धनधान्यासुनी वंचित, त्या वाघुळा होती या जन्मी. पुरुष कुरूप म्हणूनिया त्यागीती, त्या या जन्मी बालविधवा होती. तेथेही जारकर्म करीती, मग त्या होती वारांगना. ज्या भर्तारासी निर्भत्सिती, त्या दासी किंवा कुलटा होती. सेवक स्वामीचा द्रोह करीती, ते जन्मा येती श्वानाच्या. सेवकापासून सेवा घेऊन, त्यांचे न दे जो वेतन, तो अत्यंत भिकारी होऊन दारोदारी हिंडत असे. स्त्री पुरुष गुज बोलता, जो जाऊनी ऐके तत्वता, त्याची स्त्री दुरावे हिंडता, अन्न न मिळे तया ते. जे जारण मारण करीती, ते भूत प्रेत पिशाच होती. यती उपवासे पीडिती, त्या ते दुष्काळ जन्मवरी. स्त्री रजस्वला होऊनी, गृही वावरे जे पापिनी, पूर्वज रुधिरी पडती पतनी, त्या गृही देव पितृगण न येती. जे देवाच्या दीपाचे तेल नेती, ते या जन्मी निपुत्रिक होती. ज्या रांधिता अन्न चोरोनी भक्षिती, त्या मार्जारी होती या जन्मी. ब्राह्मणास कदन्न घालून, आपण भक्षिती षड्रस पक्वान्न, त्यांचे गर्भ पडती गळोन, आपुलिया कर्मवशे. जो माता पित्यासी शिनवीत, तो ए जन्मी मर्कट होत. सासू श्वशुरास्नुषा गांजीत, तरी बाळक न वाचे तियेचे. मृगी म्हणे व्याधा लागून, जरी मी न ये परतोन, तरी ही महत्पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोत. हे मिथ्या गोष्ट होय साचार, तरी घडो शिवपूजेचा अपहार. ऐसे शपथ लागता निर्धार, व्याध शंकला मानसी. म्हणे पतिव्रते जाई आता, सत्वर येई निशा सरता. हरिणी म्हणे शिवपदासी तत्वता, पुण्यवंता जाशील. उदकपान करुनी वेगी, निजाश्रमा गेली ते कुरंगी. इकडे व्याध दक्षिण भागी, टाकी बिल्वदळे खुडूनिया. दोन प्रहर झाली यामिनी, द्वितीय पूजा शिवे मानुनी. अर्धपाप जळाले मुळी हुनी, सप्तजन्मीचे ते धवा. नामी आवड जडली पूर्ण, व्याध करी शिवस्मरण. मृगी मुखे ऐकिले निरूपण, सहज जागरण घडले तया. तो दुसरी हरिणी अकस्मात, पातली तेथे तृषाक्रांत. व्याधे अन्न ओढिता त्वरित, करुणा भाकी हरिणी ते. म्हणे व्याधा ऐक ये समयी, मज कामानळे पिडिले पाही. पतीस भोग देऊनी लवलाही, परतोनी येते सत्वर. व्याध आश्चर्य करी म्हणात, म्हणे शपथ बोलोनी जाई त्वरित. धन्य तुमचे जीवित्व, सर्व शास्त्रार्थ ठाऊका.
वापी तडाख सरोवर जो पतित मोडी देवागार. गुरुनिंदक मद्यपानी दुराचार ती पापे समग्र मस्तकी माझ्या. महाक्षत्रिय आपण म्हणवीत समरांगणी मागे पळत. वृत्ती हरी सीमा लोटीत ग्रंथ निंदित महापुरुषांचे. वेदशास्त्रांची निंदा करी संत भक्तांसी द्वेष धरी. हरिहर चरित्रे अव्हेरी माझे शिरी ती पापे. धनधान्य असोनी पाही पती लागी शणवी म्हणे नाही. पती सांडोनी निजे परगृही ती पापे माझिया माथा. पुत्र स्नुषा सन्मार्गी वर्तता त्यासी व्यर्थची गांजिती जे न पाहता. ते कुरूप होती तत्वता हिंडता भिक्षा न मिळेची. ग्रंथबंधू जे वैर करीती ते या जन्मी अमस्य होती. गुरुचे उणे जे पाहती त्यांची संपत्ती दग्ध होय. जे मार्गस्थाची वस्त्रे हरिती ते अतिक्षुद्र प्रेत वस्त्रे पांघरती. आम्ही तपस्वी म्हणून या अनाचार करीती ते घुले होती मोकाट. दासी स्वामीची सेवा न करी ती ये जन्मी होय मगरी. जो कन्या विक्रय करी हिंसक योनी निपजे तो. स्त्री भर्ताराची सेवा करीत तीस तो व्यर्थची गांजीत. त्याचा ग्रहभंग होत जन्म जन्मांतरी न सुटे. ब्राह्मण करी रस विक्रय घेता देता मद्यपी होय. जो ब्रह्मावृंदा अपमानित आहे तो होय ब्रह्मराक्षस. एके उपकार केला जो नष्ट नाठवी त्याला तो कृतघ्न जंत झाला पूर्वकर्मे जाणीजे. विप्रश्राद्धे जेवुनी स्त्रीभोग करी ते दिनी तो श्वानमुकर योनी उपजेल निःसंशये. व्यवहारी दहात बैसोन खोटी साक्ष देई गरजोन. पूर्वज नरकी पावती पतन असत्य साक्ष देताची. दोघी स्त्रिया करून एकीचीच राखी जो मन तो गोचिड होय जाण. सारमेय शरीरी पूर्वजन्म कोडी उदक त्याचा मळमूत्र निरोध देख. करिता साधू निंदा आवश्यक सत्तुर दंत भग्न होती. देवालयी करी भोजन तरी ये जन्मी होय क्षीण. पृथ्वीपतीची निंदा करिता जाण उदरी मंदाग्नी होय पे. ग्रहण समयी करी भोजन त्यासी पित्तरोग होय दारुण. परबाळे विक्री परदेशी नेऊन तरी सर्वांगी कुष्ठ भरे. जी स्त्री करी गर्भपातन ती उपजे वंध्या होऊन. देवालय टाकी पाडून तरी अंगभंग होय त्याचा. अपराधाविन स्त्री गांजित आहे त्याचे ये जन्मी एक अंग जाये. ब्राह्मणाचे अन्न हरिती पापिये त्यांचा वंश न वाढे कधी. गुरु संत माता पिता त्यासी जो होय निर्भर्सिता. तरी वाचा जाये तत्वता अडखळे बोलता क्षणोक्षणी. जो ब्राह्मणासी दंड मारी त्यासी व्याधी तिडका लागती शरीरी. जो संतांसी वादविवाद करी दीर्घदंत होती त्याचे. देवद्वारीचे तरुवर अश्वत्थादी वृक्ष साचार तोडिता पांगुळ होय निर्धार. भिक्षा न मिळे हिंडता. जो सूतक अन्न भक्षित त्याचे उदरी नाना रोग होत. आपणची परिमळ द्रव्य भोगी समस्त तरी दुर्गंधी सत्य सर्वांगी. ब्राह्मणाचे ऋण न देता तरी बाळपणी मृत्यू पावे पिता. जलवृक्ष छाया मोडिता तरी एकही स्थळ न मिळे त्याते. ब्राह्मणासी आशा लावून चाळवी नेदी कदा दान. तो ये जन्मी अन्न अन्न करीत हिंडे घरोघरी. जो पुत्र द्वेष करीत आणि दारिद्र्याचे लग्न मोडीत तरी स्त्री ससल राहे पोटात वंध्या निश्चित संसारी. जेणे ब्राह्मण बांधिले निग्रहून त्यासी सांडसे ताडी सूर्यनंदन. जो नायके कथा ग्रंथ पावन बधिर होय जन्मोजन्मी. जो पिढी माता पितयांस त्याचा सर्वदा होई कार्यनाश. एकास भजे निंदी सर्व देवास तरी एकची पुत्र होय त्याशी. जो चांडाळ गोवध करी त्यासी मिळे कर्कशा नारी. वृषभ वधिता निर्धारी शतमूर्ख पुत्र होय त्यासी. उदक तृणे वीण पशु मारित तरी मुक्याच प्रजा होती समस्त. जो पतिव्रतेस भोगू इच्छित तरी कुरूप नारी कर्कशा मिळे. जो पारधी बहु जीव संहारी तो फेफरा होय संसारी. गुरुचा त्याग जो चांडाळ करी तो उपजदाची मृत्यू पावे. नित्याथवा रविवारी मुते रवी समोर त्याची बाळपणी दंत भग्न केश शुभ्र. जे मृत बाळासाठी रुदती निर्धार त्यासा हस्तानी पुत्रिक होय. हरिणी म्हणे व्याधा लागून मी सत्वर येते पतीस भोग देऊन. न ये तरी ही पापे संपूर्ण माझ्या माथा बैसोपे. व्याध मनात शंकून म्हणे धन्य धन्य तुमचे ज्ञान. सत्वर ये गृहास जाऊन सत्य संपूर्ण सांभाळी. जलपान करुणी वेगी आसमा गेली ते कुरंगी. तो मृगराज तेच प्रसंगी जलपानार्थ पातला. व्याधे ओढिला बाण तो मृग बोले दीनवदन. म्हणे माझ्या स्त्रिया पतिव्रता सगुण त्यासी पुसून येतो मी. शपथ ऐके त्वरित. कीर्तन करीती प्रेमळ भक्त नो कथारंग मोडित निर्वंश होत. ते पाप सत्य मम माथा ब्रह्म कर्म वेदोक्त शूद्र निजांगे आचरत. तो अधम नरकी पडत परधर्म आचरता. तीर्थयात्रेसी विघ्ने करी वाट पाडी वस्त्रद्रव्य हरी. तरी सर्वांगी व्रण अघोरी नरकी पडे कल्पपर्यंत. शास्त्रकोशी नाही प्रमाण कूटकविता करी शूद्र लक्षून. हरिती ब्राह्मणांचा मान तरी संतान तयाचे न वाढे. हरिदिनी शिवदिनी उपोषण विधियुक्त न करी द्वादशी पूर्ण. तरी हस्तपाद क्षीण होती त्याचे निर्धारे. एक शिवहरी प्रतिमा फोडिती एक भगवत भक्ता विघ्ने करीती. एक शिवमहिमा उच्छेदिती नरकी होती कीटक ते. मातृद्रोही त्यासी व्याधी भरे पितृद्रोही पिशाच विचरे. गुरुद्रोही तत्काळ मरे भूतप्रेतगणी विचरे तो. विप्र आहार बहुत जेविती त्यास जो हासे दुर्मती. त्याचे मुखी अरोचक भोग निश्चिती.
न सोडिती जन्मभरी. एक गो विक्रय करीती, एक कन्या विक्रय अर्जिती, ते नर मार्जार मस्त होती, बाळे भक्षिती आपुली. जो कन्या भगिनी अभिलाषी, कामदृष्टी न्याहाळी पतिव्रतेसी, प्रमेह रोग होय त्यासी, की खडा गुह्यात दाटत. प्रासादभंग लिंगभंग करी, देवांची उपकरणे अलंकार चोरी, देवप्रतिष्ठा अव्हेरी, पंडुरोग होय तेथे. एक मित्रद्रोह विश्वासघात करीती, मातृपितृहत्या गुरुसी संकटी पाडिती, ब्रह्मवध गोवध न वारिती, अंगी सामर्थ्य असोनिया. ब्राह्मण बैसोनी बाहेरी, उत्तमान्न जेवी गृहांतरी, सोयऱ्याची प्रार्थना करी, संग्रहणी पोटशूळ होती तया. एक कर्मभ्रष्ट पंचयज्ञ न करीती, एक ब्राह्मणाची सदने जाळीती, एक दीनासी मागी नागविती, एक संतांचा करीती अपमान, एक करीती गुरुछळन, एक म्हणती पाहो याचे लक्षण, नाना दोषारोपिती अज्ञान, त्याचे संतान न वाढे. जो सदा पितृदोष करी, जो ब्रह्मवृंदासी अव्हेरी, शिवकीर्तन ऐकता त्रासे अंतरी, तरी पीतवीर्य नव्हे तो. शिवकीर्तनी नव्हे सादर, तरी कर्णमूळ रोग निर्धार, नसत्याच गोष्टी जल्पे अपार, तो दूर होय निर्धारे. शिवकीर्तन किंवा पुराण श्रवण, तेथे शयन करिता सर्प होय दारुण. एक अतिवादक छळक जाण, ते पिशाच योनी पावती. एका देवार्चनी वीट येत, ब्राह्मण पूजावया कंटाळत, तीर्थप्रसाद अव्हेरीत, त्याच्या आखुडती अंगशिरा. मृग म्हणे ऐसी पापे अपार, मम मस्तकी होईल परमभार. मग पारधी म्हणे सत्वर, जाई स्वस्थाना मृगवर्या. व्याध शिवनामे गर्जे ते क्षणी, कंठ सद्गदित अश्रुनयनी, मागुती बिल्वदळे खुडोनी, शिवावरी टाकीतसे. चौप्रहराच्या पूजाचारी, संपूर्ण झाल्या शिवजागरी, सप्तजन्मीची पापे निर्धारी, मुळी होऊन भस्म झाली. तो पूर्व दिशा मुख प्रक्षाळित, सुपर्णार्गज उदय पावत, आरक्तवर्ण शोभा दिसत, तेची कुंकुम प्राचीचे. तो तिसरी मृगी आली अकस्मात, व्याध देखिला कृतांत व्रत, म्हणे मारू नको मज यथार्थ, बाळाशी स्तन देऊनी येते मी. व्याध अत्यंत हर्षभरीत, म्हणे ही काय बोलेल शास्त्रार्थ, तो ऐकावया म्हणत, शपथ करुनी जाय तू. यावरी मृगी म्हणे व्याधा ऐक, जो तृणदाहक ग्रामदाहक, गोब्राह्मणाचे कोंडी उदक, क्षयरोग त्यासी न सोडी, ब्राह्मणाची सदने हरिती देख, त्यांचे पूर्वज रौरवी पडती निशंक, मातृपुत्रा बिघडती एक, स्त्री पुरुषा बिघड पाडिती. देव ब्राह्मण देखोन, खालती न करीती कदा मान, निंदिती बोलती कठोर वचन, यमकर्ण चरण छेदी तयाचे. परवस्तू चोरावया देख, अखंड लाविला असे रोख, साधू सन्माने मानी दुःख, त्यास नेत्ररोग तिडका न सोडिती.
पुस्तक चोर ते मुके होती, रत्नचोरांचे नेत्र जाती. अत्यंत गर्वी ते महिष होती, पारधी निश्चित श्येन पक्षी. भक्तांची जो निंदा करीत, त्याचे मुखी दुर्गंधी घाणीत. जो माता पितयासी ताडीत, लुला होत या लागी. जो अत्यंत कृपण, धन न वेची अनुप्रमाण, तो महाभुजंग होऊन धुसधुशीत बैसे तेथे. भिक्षेसी यतीश्वर आला, तो जेणे रिता दौडिला. शिव त्यावरी जाण कोपला, संतती संपत्ती दग्ध होय. ब्राह्मण बैसला पात्रावरी, उठून घातला बाहेरी. त्याहुनिया दुराचारी दुसरा कोणी नसेची. ऐसी धर्माधर्म ऐकोन, पारधी सद्गत बोले वचन. स्वस्थळा जाई जलपान करून, बाळासी स्तन देऊन येई. ऐसे ऐकोनी मृगी लवलाह्या गेली जलप्राशन करुनिया. बाळे स्तनी लावूनिया तृप्त केली तेने. वडील झाली प्रसूत, दुसरी पतीची कामना पुरवीत. मृगराज म्हणे आता त्वरित, जाऊ चला व्याधापासी. मृगे पाडसासहित सर्वही, व्याधापासी आली लवलाही. मृग म्हणे ते समयी, आधी मज वधी पारधिया. मृगी म्हणे हा नव्हे विधी, आम्ही जाऊ पतीच्या आधी. पाडसे म्हणती त्रिशुद्धी, आम्हासी वधी पारधिया. त्यांची वचने ऐकता ते क्षणी, व्याध सद्गत झाला म्हणी. अश्रुधारा लोटल्या नयनी, लागे चरणी तयांच्या. म्हणे धन्य जिने माझे झाले, तुमचेनी मुखे निरूपण ऐकिले. बहुता जन्मीचे पाप जळाले, पावन केले शरीर. माता पिता गुरुदेव, तुम्हीच आता माझे सर्व. कैचा संसार मिथ्या वाव, पुत्र कलत्र सर्व लटके. व्याध बोले प्रेमे करुण, आता कधी मी शिवपद पावेन. तो अकस्मात आले विमान, शिवगण बैसले त्यावरी. पंचवदन दशभुज व्याघ्रांबर नेसले महाराज. अद्भुत तयाचे तेज, दिक्चक्रा माझी न समाये. दिव्य वाद्ये वाजविती किन्नर, आलाप करीती विद्याधर. दिव्य सुमनांचे संभार, सुरगण स्वये वर्षती. मृगे पावले दिव्य शरीर, व्याध करी साष्टांग नमस्कार. मुखे म्हणे जय जय शिव हर हर, तो शरीर भाव पालटला. परिसी झगडता लोह होय सुवर्ण, तैसा व्याध झाला दशभुज पंचवदन. शिवगणी बहुत प्रार्थून, दिव्य विमानी बैसविला. मृगे पावली दिव्य शरीर, तीही विमानी आरुढली समग्र. व्याधाची स्तुती वारंवार, करीती सुरगण सर्वही. व्याध नेला शिवपदाप्रती, तारामंडळी मृगे राहती. अद्यापि गगनी झळकती, जन पाहती सर्व डोळा. सत्यवती हृदय रत्न खाणी, रसभरीत बोलिला लिंगपुराणी. ते सज्जन ऐकोत दीन रजनी, ब्रह्मानंदे करुणिया. धन्य ते शिवरात्री व्रत, श्रवणे पातक दग्ध होत. जे हे पठन करीती सावचित्त, धन्य पुण्यवंत नर तेची. सज्जन श्रोते निर्जर सत्य, प्राशन करोत शिवलीलामृत. निंदक असुर कुतर्की बहुत, त्यास प्राप्त कैचे हे. कैलासनाथ ब्रह्मानंद, तयाचे पद कल्हार सुगंध. तेथे श्रीधर अभंग षटपद रुंजी घालीत शिवनामे. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंदपुराण ब्रह्मोत्तरखंड, परिसोत सज्जन अखंड, द्वितीयाध्याय गोड हा. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु.